सबस्क्राईब करा महानुभव Pratiti Panth चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय श्रीकृष्ण. मी ईश्वरदास महानुभाव सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभव Pratiti Panth या चॅनलमध्ये. लीळाचरित्रातील सत्रामध्ये काल आपण स्वामींनी द्यूत क्रीडा कशी केली आणि कसं दान केलं सर्वांना, जे जिंकलेलं द्रव्य आहे ते, हे सर्व माहिती करून घेतलं. आजच्या सत्रामध्ये आपण जाणून घेणार आहोत, ज्यावेळेस स्वामींच्या अंगावर एक व्यक्ती तलवार काढून मारण्यासाठी येतो त्यावेळेस स्वामी काय करतात. तर हे जे चरित्र आहे अनुक्रमेच आहे. ज्याप्रमाणे काल आपण पूर्वार्धातील 28 क्रमांकाची लीळा बघितली, त्याचप्रमाणे आज आपण अनुक्रमेच लीळाचरित्रातील पूर्वार्ध भागातील लीळा क्रमांक 29 जी आहे त्या लीळेचा आपण आज अध्ययन करणार आहोत. तर तो भक्त कोण होता? 29 क्रमांकाची लीळा कोणती आहे? तर भगता भेटी. भक्ताची आणि स्वामींची भेट झाली. भेट कशी झाली, काय झालं, कोण स्वामींवर तलवार काढून आलं आणि मग तलवार काढून आल्यानंतर स्वामींनी काय केलं त्याच्यासोबत, हे सर्व जाणून घेऊया आजच्या या चरित्रामध्ये. आजचा जो व्हिडिओ आहे हा खूप मोठा होणार आहे, कारण आजचं जे स्वामींचं चरित्र आहे ते चरित्र 2.5 पानाचं चरित्र आहे. तर आता चरित्र मोठं आहे म्हणून व्हिडिओ सोडून दुसरीकडे जाऊ नका, शेवटपर्यंत ऐका. तुम्हाला या पूर्ण चरित्राची इत्यंभूत माहिती मी तुम्हाला या सत्रामध्ये देणार आहे. तर जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो. पूर्वार्ध लीळा क्रमांक 29, भगता भेटी. स्वामींची आणि महादोबा भक्तांची भेट झाली. ओरंगळ प्रदेशी एकी गावी गोसावी आसी अवस्थान झाले. ओरंगळ प्रांतामध्ये एका गावी स्वामींचं अवस्थान होतं, मुक्काम होतं. कालच्याच प्रमाणे तुम्हाला आजही व्हिडिओ नक्कीच आवडणार आहे आणि त्यामुळे व्हिडिओला लगेच आत्ताच लाईक करा. नवीन दर्शक कोणी आले असेल अजून त्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्या दर्शकांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन अवश्य दाबा. आणि बेल बटन दाबल्यानंतर ऑल ऑप्शन जे आहे ते सिलेक्ट करा, म्हणजे सर्वप्रथम तुम्हाला स्वामींचं चरित्र जे आहे त्या चरित्राचं नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर, आणि सर्वप्रथम तुम्ही स्वामींचं चरित्र श्रवण करू शकाल.
तर स्वामींचं वास्तव्य हे ओरंगल प्रदेशामध्ये म्हणजेच आंध्र प्रदेशामध्ये जे ओरंगल आता सध्या जिल्हा आहे, मोठं शहर आहे, त्या प्रदेशामध्ये एका गावी मुक्काम होता स्वामींचा. गोसावी नगरांतू पाणी पात्र केले, तळारोगण केली. गावामध्ये जाऊन स्वामींनी पाणीपात्र केलं. पाणीपात्र या शब्दाचा अर्थ मी यापूर्वी पण सांगितलेला आहे बऱ्याच चरित्रामध्ये, परंतु जर कोणी नवीन दर्शक आले असतील त्यांना हा अर्थ या शब्दाचा अर्थ जर माहिती नसेल तर त्यांच्यासाठी मी पुनश्च अर्थ सांगणार आहे. पाणी म्हणजे हात. संस्कृतमध्ये पाणीला संस्कृतमध्ये जे आपले हात आहेत त्या हाताला पाणी असं बोलतात. आणि पात्र केले म्हणजे काय, तर पाणी म्हणजे हात, त्याचंच पात्र करून स्वामींनी भिक्षा मागितलेली आहे, म्हणून इथे पाणीपात्र असं बोललेलं आहे. भिक्षा मागले त्याला काय बोलतात इथे, पाणीपात्र. कारण स्वामींकडे कोणतं भांडं नव्हतं, कोणती झोळी नव्हती, असा काही संग्रह स्वामींकडे नव्हता आणि त्यामुळे इथे चरित्रकार म्हणतात की स्वामींनी पाणीपात्र केलेलं आहे. मग आता पाणीपात्र भिक्षा तर केली, आरोगण कुठे केली बरं? तळा आरोगण केली म्हणजे तळ्याच्या काठावर जाऊन, तळ्याजवळ जाऊन स्वामींनी अंघोळ केली. पाळी पिंपळ तेथ आसन झाले. त्या तळ्याची जी पाळी होती त्या पाळीवर एक पिंपळ होता आणि त्या पिंपळाच्या तळी आसन झालेलं होतं. तव ब्राह्मणू एकू संध्या वंदनासी आले, संध्या केली. एक ब्राह्मण त्या गावातील संध्यावंदन करण्यासाठी तो त्या तळ्यावर आला, संध्यावंदन केलं आणि तव गोसाविया ते देखिले, स्वामींना पाहिलं त्याने. मग गोसावियासी दंडवत केले. मग स्वामींना त्या ब्राह्मणाने दंडवत केला. श्रीचरणासी लागले, पाया पडला, साष्टांग दंडवत घातले. मग म्हणतले, जी जी गोसावियांसी बिढार कोणी ठाई. मग तो विचारतो ब्राह्मण, जी जी गोसावियासी बिढार कोणी ठाई, तुमचा मुक्काम, तुमची मुक्कामाची जागा कुठे आहे बरं, तुमचं बिढार कुठे आहे बरं? यावर स्वामी म्हणतात, आम्ही तर अजून काही बिडार केलेलं नाही. आता की जेल, आता करणार आहोत आम्ही, मुक्कामाचा ठाव ठिकाणा तर आमचा काही नाही, पण आता करणार आम्ही. मग गोसावी आसी आरोगणे विनविले. मग तो विनंती करतो स्वामींना, चला माझ्या घरी जेवणासाठी. गोसावी यांसी बीजे करावयाची प्रवृत्ती, स्वामींना तिथे जाण्याची इच्छा होती आणि म्हणून स्वामी तिथे गेले. मग गोसावी त्याची विनवणी स्वीकारली, त्याच्या घरासी बीजे केले. स्वामी त्याच्या घरी गेले. तीही गोसावी यांसी आसन घातले, त्याने स्वामींना आसन रचलं बसण्यासाठी. श्रीचरण प्रक्षाळन केले. मग बहिणी ते तेने म्हणितले. मग चांगल्या प्रकारे आसन रचलं, स्वामी तिच्यावर बसले. त्या ब्राह्मणाने स्वामींचे श्रीचरण मस्तपैकी छान पाण्याने धुवून काढले आणि मग तो बहिणीला बोलवतो आणि काय म्हणतो बहिणीला, ये ये गोसावी यासी दंडवत घाली, स्वामींना दंडवत घाल.
ती दंडवतासी आली. मग ती जी बहीण होती त्या ब्राह्मणाची ती दंडवत करण्यासाठी आली. गोसावी आसी दंडवत केले, मग ताट केले, आरोगण झाली, गुळा झाला, विडा झाला. मग त्या बहिणीने दंडवत केला स्वामींना, ताट केलं जेवणासाठी आरोगणीचं तयार, स्वामींना तिथे आरोगण झाली, गुळा झाला आणि स्वामींनी तिथे विडा पण घेतलेला आहे. मग तेणे ब्राह्मणे गोसाविया ते विणविले. मग तो ब्राह्मण जो होता तो ब्राह्मण स्वामींना विनंती करतो. काय विनंती करतो? जी जी गोसावी जव येथ असती तव गोसावी येथची आरोगण करावी. म्हणजे तो विनंती करतो की स्वामी जोपर्यंत इथे आहेत या गावामध्ये तोपर्यंत स्वामींनी माझ्या घरीच आरोगण करावी, जेवायला माझ्याकडेच यावं तुम्ही, असं तो विनंती करतो. उपरियेवरी पहुडू स्वीकरावाजी, आणि माडीवर जाऊन झोपावं. माझी बहिणी गोसावी यांची सेवा करील, माझी बहीण जी आहे ते तुमची सेवा करील. गोसावी यांची प्रवृत्ती, गोसावी तयाची विनवणी स्वीकरली. स्वामींना इच्छा होती तिथे थांबण्याची, म्हणून स्वामी म्हणतात ठीक आहे. स्वामी त्यांच्या विनंतीचा स्वीकार करतात. मातेने आपुली बहिणी ते म्हणितले, आओ तुवा गोसावी यांची बरवी सेवा शुश्रूषा करावी. मग तो ब्राह्मण आपल्या बहिणीला म्हणतो, आओ तुवा गोसावी यांची बरवी सेवा शुश्रूषा करावी, चांगल्या प्रकारची सेवा तू स्वामींची कर. मग उपरियेवरी गोसावी यांसी अवस्थान झाले. मग माडीवर स्वामींचा मुक्काम झाला. पहुडू झाला, झोपले स्वामी. त्याची बहिणी गोसावी यांची सेवा शुश्रूषा करीती. मग त्या ब्राह्मणाची जी बहीण होती ती बहीण स्वामींची चांगल्या प्रकारे सेवा करायला लागली. गोसावी तेथ राज्य करू लागले. स्वामी तिथे मग राहायला लागले. गोसावी उदयाची विहरणा बीजे करीती, तवती गोसावी या कारणे उपहारू निफजविती. स्वामी सकाळी उठल्यानंतर विहरणाला जायचे आणि मग विहरणाला गेल्यानंतर इकडे ती जी बहीण होती त्या ब्राह्मणाची, ती बहीण काय करते तर उपहार निफजविती, उपहाराची तयारी करायची. आसन घालून गोसावियाची वाट पाहते असती. आणि मग स्वामींना बसण्यासाठी आसन घालून ती जी बहीण आहे ती स्वामींची वाट बघत बसते. मग गोसावी विहरणोणी बीजे करीती. आणि मग स्वामी विहरणाहून यायचे. आसनी उपविष्ट होती, आसनावर बसायचे. ती गोसावी यांचे श्रीचरण प्रक्षाळिती. आणि मग ती बहीण जी आहे ती स्वामी विहरणाहून आल्यामुळे मग चांगली स्वच्छ स्वामींची ती पाय धुयायची आणि मग पूजा करती, ताट करती, आरोगण होये, गुळा होये, विडा ओळगवीती, मा पहुड होये.
मग ती बहीण जी आहे स्वामींची पूजा करायची, आरोगणेसाठी ताट तयार करायची, स्वामींची आरोगणा व्हायची. मग स्वामी आरोगण झाल्यानंतर जेवण झाल्यानंतर गुळा करायचे आणि मग ती बहीण स्वामींना विडा द्यायची आणि मग स्वामी झोपायचे. ती झडकरी चरण संवाहन करीती आणि मग लगेच ती बहीण जी होती ब्राह्मणाची ती चरण संवाहन करायची, म्हणजे स्वामींचे जे पाय आहेत ते मालिश करायची, तळपाय. गोसावी असे निद्राये मग आपण जेविती ऐसे बहुत एक दिस राज्य केले. आणि मग स्वामींना झोप यायची. असं बरेच दिवस स्वामींनी तिथं राज्य केलं, तिथं राहिले. धाकुटीची गोसावी यांची श्रीमूर्ती, धाकुटीची ते बाईको, लोकांचा ठाई अनुकूलता प्रतिकूलता उदासीनता ऐसे तिन्ही ठाई गोसावी स्वीकरिले. मग झालं काय तर ती जी बहीण होती त्या ब्राह्मणाची ती काही जास्त मोठी नव्हती, म्हणजेच किशोर वयीन होती, लहान वय कमी होतं तिचं. तर ती तरुण होती आणि स्वामीही कसे होते तर स्वामींची श्रीमूर्ती कशी होती, वरिसा पंचविसा सत्ताविसा भीतरी दिसे वय. तर स्वामीही तरुण आणि बहीणही तरुण त्या ब्राह्मणाची. आणि मग लोकाचा ठाई अनुकूलता प्रतिकूलता उदासीनता हे तिन्ही स्वामींनी स्वीकार केली. म्हणजेच काय तर लोक जे आहेत ते स्वामींचीच प्रवृत्ती झाली, स्वामींनाच एक लीळा करायची होती. आणि म्हणून इथे चरित्रकार काय म्हणतात की लोक प्रतिकूल अनुकूल उदास झालेले नाहीत, तर इथे चरित्रकार म्हणतात लोकांचा ठाई अनुकूलता प्रतिकूलता उदासीनता ऐसे तिन्ही ठाय गोसावी स्वीकारले, स्वामींनी तसा स्वीकार केलेला आहे असं इथं चरित्रकार आपल्याला सांगतात. स्वामींची तशी इच्छा होती, स्वामींना एक लीळा करायची होती आणि म्हणून स्वामींनी लोकांच्या ठिकाणी अनुकूल प्रतिकूल उदासीनता हे जे तीन आहेत हे तिन्ही स्वीकार केले. लोके अन्यथा ज्ञान भाव आदरिले, लोक अन्यथा ज्ञान भावायला लागले. प्रतिकूल लोकू तो काही काही जण अपवादू बोलू लागला. जो प्रतिकूल लोक झाले होते ते म्हणायला लागले, अरे काय त्याच्या घरी कोणता माणूस आणून ठेवलाय, तरुण बहीण आहे घरामध्ये, हाही माणूस नवीन आणून ठेवला तोही तरुणच आहे, हा जो ब्राह्मण आहे तो बाहेर हिंडायला जातो, हे काय आपलं हे वातावरण काय याच्या घरचं चांगलं दिसत नाही, काहीतरी वेगळी गोष्ट इथे घडत आहे असे लोक म्हणायला लागले. मग तो ऐके, तो ब्राह्मण ऐकायला लागला. ऐसा तयाची सोयरे धायरे म्हणती, मग सोयरे धायरे असं बोलायला लागले त्या ब्राह्मणाचे. हे गोसावी धाकुटे हे ही धाकुटी येथ काही ऐसे नि ऐसे असे. हे गोसावी पण धाकटे म्हणजे तरुण आहेत आणि या ब्राह्मणाची बहीण तरुण आहे. मग येथ काही ऐसे नि ऐसे असे म्हणजे इथे काहीतरी गैरप्रकार होत आहे असं ते लोक म्हणायला लागले. ते हळूहळू तेणे ऐकिले, हळूहळू तो ऐकायला लागला लोकांच्या गोष्टी. मग त्या पुढा त्याच्या तोंडावर बोलती.
पहिलं माघारे बोलायचे आणि आता तर तोंडावर धडधडीत तोंडावर लोक बोलायला लागले. आणि मग असं एवढं म्हणजे बघा याची जे श्रद्धा आहे ते किती उच्च दर्जाची आहे. लोक म्हणायला लागले त्यांनी मनावर नाही घेतलं, सोयरेधारी म्हणायला लागले त्यांनी मनावर नाही घेतलं, इतके दिवस माघारे बोलत होते त्यांनी मनावर नाही घेतलं, आता तोंडावर बघायला लागले, तोंडावर पण ते लोक बोलायला लागलेले आहेत, तरी तो मनावर घेत नाही. काय म्हणतो तो? तेने म्हणितले हे साच की लटकी आपुला डोळा देखेन ते धवा साच. तो काय म्हणतो ब्राह्मण स्पष्ट म्हणतो, हे खरं आहे की खोटं आहे ज्यावेळेस मी स्वतःच्या दृष्टीने पाहेन, मी स्वतः माझ्या डोळ्याने पाहील त्यावेळेस मी खरं धरेन. असं लोकांचं ऐकून मी काही कोणती यावर मी कोणती कारवाई करणार नाही किंवा मी काही कृती करणार नाही अवघड या प्रसंगावर. म्हणजे एवढी त्याची अशी अढळ अशी श्रद्धा होती, लोकांचं ऐकायला तयार नव्हता तो आणि असा कच्च्या कानाचा पण नव्हता. आणि मला या चरित्राच्या माध्यमातून तुम्हाला एक छोटंसं सांगायचं आहे, हल्ली चुगल्या करणारे लोक खूप झालेले आहेत, आपणही कच्च्या कानाचे राहिलो नाही पाहिजे. जसा हा ब्राह्मण आहे, लोक त्याच्या बहिणीला पण नाव ठेवायला लागले होते, परंतु तो ब्राह्मण कच्च्या कानाचा नव्हता. नाही तर एखादा कच्चा कानाचा माणूस काय केला असता, अरे अरे लोक म्हणायला लागले लगेच हे खरंच आहे, मग जाऊन त्या माणसाला मारा, जाऊन त्या माणसाला काहीतरी बोला, त्याला गावाच्या बाहेर काढा, त्याची धिंड काढा, त्याचं असं करा, त्याचं तसं करा, असं म्हणणारे असतात. ब्राह्मण जो होता तो कच्च्या कानाचा नव्हता आणि म्हणून तो म्हणतो की मी ज्यावेळेस स्वतःच्या डोळ्यानं पाहिल त्यावेळेसच खरं मानेल. आणि म्हणून आपल्याला या चरित्रातून एक गुण घेता येईल आपल्याला की कच्च्या कानाचं आपण राहिलं नाही पाहिजे. उगं कोणी काही सांगितलं आणि लगेच ते ऐकून आपण जे आपले परस्पर जे काही चांगले संबंध असतील कोण्या माणसासोबत ते संबंध खराब करू नये माणसाने. आपण त्याची शहानिशा करावी आणि मग काय निर्णय घ्यायचा तो नंतर घ्यावा. आपल्याला या चरित्रातून एक फार सुंदरसं असं एक उदाहरण आपल्याला प्राप्त होते इथे, याच्यातून आपल्याला बरंच काही शिकण्यासारखं आहे. तर असे आपले जर संबंध आपल्याला राखायचे असतील आपल्या जीवनामध्ये, जे चांगले संबंध असतील कोणाबरोबर, तर आपण पक्क्या कानाचे झालो पाहिजे. कच्च्या कामाचे माणसं या समाजामध्ये जगू शकत नाहीत. ते समाजामध्ये जे काही चांगले संबंध असतील त्या लोकांसोबतचे ते हा जो कच्च्या कानाचा व्यक्ती आहे तो संबंध खराब करून घेतो. आणि म्हणून इथे आपल्याला एक उत्तम उदाहरण सापडलेलं आहे. आणि तो काय म्हणतो की माझ्या डोळ्याने मी ज्यावेळेस पाहिल त्यावेळेसच मी खरं मानेन. आणि काय म्हणून तेने पाहू आदरिले बहिणी ते म्हणतले सिदोरी करी हो मी गावा एका जाईन म्हणून गावा गेला मागुता आला ऐसे म्हणून जाळा रखे पहावे राहिला. आणि मग तो निमित्त काय करतो, बहिणीला जाऊन सांगतो मला बाहेरगावी जायचं आहे, शिदोरी करून दे. बहीण काय करते, चांगला स्वयंपाक करते, शिदोरी बांधून देते. आणि हा जो त्याचा त्या बाईचा जो भाऊ होता ब्राह्मण, तो गेला बाहेर.
त्याने फक्त निमित्त सांगितलं होतं की मला बाहेर गावी जायचं आहे, परंतु तो काय करतो, शिदोरी घेतो, बाहेर जातो आणि परत वापस येतो आणि वर जातो. जाळारखे म्हणजे काय, तर पूर्वी जे आता पूर्वीच्या काळामध्ये तर सर्व चुलीच असायच्या घरामध्ये, तर चुलीचं धुपटण जाण्यासाठी वर असं एक छिद्र ठेवलेलं असायचं घराच्या वर, त्याच्यातून सर्व धुपटण वगैरे काही असेल ते बाहेर जायचं, तर त्याला जाळारखे असं बोलतात. आणि तो जो ब्राह्मण आहे तो जाळारख्यापाशी जातो आणि वरून त्या छिद्रातून बघायला लागतो की घरामध्ये काय काय प्रकार घडतो, जे लोक बोलतात ते सत्य आहे की असत्य आहे हे आता प्रत्यक्ष डोळ्याने बघायचं असं त्यानं ठरवलं होतं. त्यामुळे तो वर जाऊन बसला. त्याची योजना अशी होती आणि तो वर जाऊन बसला बघण्यासाठी. तो गोसावी पौड स्वीकारला असे ती गोसावी याचे चरण संवान करीते होती. स्वामींनी पौड स्वीकारला होता आणि त्याची बहीण जी होती ती पाय चुरायला लागली होती. संवान म्हणजे पायाची मालिश करायला लागली होती. तैसेची गोसावी अशी निद्रा आली, स्वामींना तशीच झोप लागली. ती श्रीचरणावरी माथा ठेवून निजेली. स्वामींनाही झोप लागली आणि त्याच्या बहिणीलाही झोप लागली. त्या बहिणीने स्वामींच्या श्रीचरणावर माथा ठेवून झोप घेतली, म्हणजे डुलकी लागली त्या बहिणीला आणि ती तशीच स्वामींच्या श्रीचरणावर माथा ठेवून झोपी जाते. हे नव्हे काय उनखुन चुकली मा हे रुसले असती, हे बुजविती असे गोसावी विनती स्वीकरिती ना. आता त्याला मग काय वाटलं की हे नव्हे काय उनखुन चुकली असे, म्हणजेच यांचं काहीतरी चुकमुक झालेली आहे, म्हणजेच उनखुन चुकली म्हणजे यांनी काही सांगितलं असेल, हिनं काही तसं केलं नसेल आणि म्हणून हे स्वामी जे आहेत ते रुसलेले आहेत. मा हे रुसले असती आणि स्वामी रुसलेले आहेत. हे बुजविती असे गोसावी विनती स्वी आणि माझी बहीण हे बुजविती असे म्हणजे काहीतरी समजूत घालण्याचा प्रयत्न करत आहे म्हणून पायावर डोकं ठेवून बसलेली आहे आणि स्वामी इथे विनंती स्वीकार करत नाही असं त्याच्या लक्षात येते. आणि मग त्याला वाटते गोसावी ऐसे करिता ती ऐसे म्हणून खर्ग काढून आले. आणि मग त्याला राग आला की स्वामी असे वागतात असं म्हणून तो मग तलवार काढतो, खर्ग काढतो स्वतःच आणि मग तो येतो आणि गोसावी श्री मुकुटावरील पदरू श्री करे ऐसा करुणी फेडिला. आणि मग स्वामींनी काय केलं, डोक्यावरचा जे पदर होता म्हणजे श्रीमुकुटावर जे काय पांघरून घेऊन झोपले होते स्वामी, ते श्रीमुखावरचा पदर बाजूला काढला आणि त्या ते कृपादृष्टी ओळखणी दुसरे प्रेम उत्तम साधन होते ते संचरिले. आणि मग स्वामींनी त्यांना उत्तम प्रेमाचं साधन संचार केलं, म्हणजे चौकटीचं प्रेम जे आहे त्या प्रेमाचा संचार स्वामींनी इथे या भक्ताला केलेला आहे. उत्तम साधन होते ते संचरले, म्हणजे चौकळकीचं प्रेम जे आहे ते तिथं संचार केलेला आहे. प्रेम संचार मात्रे विकार विकल्प स्वभाव येतेंनी उच्छेदुनी गेले, हातीचे खर्ग उसळोनी पर्रा पडले, मग तैसेची गोसावी तेथोणी बीजे केले. आणि स्वामींना पाहिल्यानंतर, प्रेमाचा संचार केल्यानंतर त्याच्या हातातलं जे खर्ग होतं, जे तलवार होती ते उसळून पलीकडे पडली आणि मग स्वामी तिथून निघून गेले. सरिसे भगतही निघाले स्वामींच्या मागे, सोबतच भक्त म्हणजेच हे महादोबा भक्त पण निघालेले आहेत. ऐलाडी पैलाडी गाव गोसावी एका गावा बीजे केले. एक अलीकडे गाव होतं, एक पलीकडे गाव होतं आणि स्वामी एका गावामध्ये थांबतात. एकी गावी गोसावी ते आते म्हणितले भटो हे पैल गावी असेल मासा पाखा हे तुम्हा दर्शन देईल. स्वामी म्हणतात आम्ही पलीकडच्या गावी राहू. एकी गावी गोसावी त्या ते म्हटले भट्टो हे पैल गावी असेल, आम्ही पलीकडच्या गावी राहतो, तुम्ही या गावी राहा आणि आम्ही तुम्हाला महिना 15 दिवसाला दर्शन देईल. हो का जी, भक्त म्हणतात ठीक आहे. आता वास्तविक पाहता जो प्रेमसंचारी भक्त असतो तो परमेश्वराच्या वेगळा राहूच शकत नाही, परंतु स्वामींनी सांगितलेलं आहे, स्वामींनी आज्ञा दिलेली आहे म्हणून ते भक्त जे आहेत ते हो म्हणतात आणि ते राहायला लागतात. आणि अशा प्रकारे त्या भक्ताला तिथे राहायला सांगितलं, ते तिये गावी राहिले, तो भक्त त्या गावामध्ये राहिला. आपण गोसावी त्या गावा बीजे केले, स्वामीच्या पलीकडच्या गावी गेले राहायला. तिये गावी गोसावी अशी अवस्थान झाले, तिथं स्वामी राहायला लागले. तेथोनी भक्ताच्या गावासी ब्राह्मणू एकू प्रतिदिनी कणवृत्तीसी ये. तेथोनी म्हणजे स्वामी ज्या गावी होते त्या गावावरून एक ब्राह्मण जो आहे तो कणवृत्तीसाठी या गावी यायचा, म्हणजेच कुठे तर ज्या गावी भक्त होता त्या गावी कणवृत्तीसाठी यायचा, म्हणजे कोरडी भिक्षा मागण्यासाठी. भगत तिये गावीची शिववरी येती. आणि जे भक्त होते ते काय करायचे, स्वामींची आज्ञा आहे तिकडं जायचं नाही म्हणून भक्त ज्या गावामध्ये होते त्या गावाची शिव जिथपर्यंत आहे त्या शिवपर्यंत ते भक्त यायचे. मग तया ते पुसती हा भटो या गावी एक पुरुष असती. आणि मग त्या ब्राह्मणाला हे भक्त विचारायचे, हा भटो तुमच्या गावामध्ये एक पुरुष आहेत ना हो? गुजर वेख गौरवर्ण श्रीमूर्ती लंबकर्ण विशाळ नेत्रा जाणबाहू 32 लक्षण कटी प्रदेशी एकू सुडा श्री मुकुटावरी एकू सुडा श्री करी अंजुळी पाणी पात्र ऐसे गोसावी ते गावी राज्य करिता सती की. मग गोसावी नेमके कसे आहेत म्हणून थोडंसं वर्णन करतात भक्त इथे.
वेश कसा आहे? गुर्जर वेश आहे आणि एकदम चांपे गौर मूर्ती आहे, लंबकर्ण आहेत, डोळे एकदम विशाल आहेत, अजान बाहू आहेत, 32 लक्षणी अशी श्रीमूर्ती आहे. कटिप्रदेशी फक्त एक सुडा आहे आणि श्रीमुकुटावर एक सुडा आहे आणि भिक्षा मागतात तर फक्त हातात मागतात, पाणी पात्र करतात, तर वेगळं काही पात्रही नाही त्यांच्याकडे. अशी वर्णन असणारी मूर्ती म्हणजेच असे पुरुष जे आहे, अशी व्यक्ती जी आहे ते तुमच्या गावामध्ये आहेत का? तो म्हणे हो असं ती. तो ब्राह्मण असा विचारायचा, म्हणजे जो भक्त होता तो त्या ब्राह्मणाला विचारायचा. जो ब्राह्मण स्वामींच्या गावावरून हा जो भक्त ज्या गावी राहतो त्या गावी कणवृत्तीसी यायचा, तर त्या ब्राह्मणाला हे भक्त विचारतात की तुमच्या गावामध्ये अशी जी व्यक्ती आहेत ते खुशाल आहेत का? तो ब्राह्मण म्हणायचा हो खुशाल आहेत. नानिकेणी असती, चांगले प्रकारे आहेत. तो ब्राह्मण म्हणायचा हो चांगल्या प्रकारे आहेत. मग दुःख करीती, मग तो भक्त दुःख करायला लागायचा. कोण? महादोबा भक्त. त्या कैसा अवसरू असते, ते काय करत होते बरं? ना ऐसा ऐसा असते. मग तो ब्राह्मण सांगायचा काय करत होते ते. ऐसे ते दिसवडी नीच पुसती ऐसा एकू ती ब्राह्मण म्हणितले काईपा अस्त्रियासी पुरुखाचा वेधू, पुरुखासी स्त्रियेचा वेधू, पुरुखासी पुरुखाचा येचना वेधू कायसा पा. असं तो जो भक्त आहे तो ब्राह्मणाला दररोज विचारायचा. तो ब्राह्मण दररोज कोरडी भिक्षा मागायला या भक्ताच्या गावाला यायचा. तर दररोज हा भक्त जो आहे तो त्या ब्राह्मणाला विचारायचा. आणि या ब्राह्मणाला प्रश्न पडला की स्त्रियांना पुरुषांचा वेध असतो, पुरुषांना स्त्रियांचा वेध असतो, परंतु इथे तर पुरुषांना पुरुषाचा एवढा वेध, असं कसं काय बरं? एकुदी भगती ब्राह्मणा ते पुसिले. आणि मग एका दिवशी त्या भक्ताने पुन्हा दररोजच्या प्रमाणे त्या ब्राह्मणाला विचारलं की गोसावी निकेनी असती? तो तेही म्हणितले ते ते मी नेणा. तो ब्राह्मण म्हणतो त्या भक्ताला, अरे तुम्हाला माहिती नाही का? एकुदी भक्ती ब्राह्मणा ते पुसले तो तेही म्हणितले ते तुम्ही नेणा. भक्ती म्हणितले कैसे नाते ऐसे नि ऐसे वर्तले सर्पनिमित्ते ऐसे उमटविले. आणि मग तो ब्राह्मण म्हणायला लागला भक्ताला, तुम्हाला माहित नाही का काय प्रकार घडला? भक्त म्हणतो नाही, आम्हाला काय माहित नाही. यावर मग तो ब्राह्मण खोटं सांगतो, लबाड बोलतो. काय बोलतो की ऐसे नि ऐसे वर्तले सर्पनिमित्ते ऐसे बीजे केले. म्हणजे काय तर त्या व्यक्तीला म्हणजेच स्वामींना सापाने दंश केला आणि सापाला निमित्त करून त्यांनी स्वतःचा देह सोडून गेला. म्हणजेच काय तर त्यांना मृत्यू आलेला आहे सापाने दंश केल्यामुळे. अशी खोटी बातमी तो जो ब्राह्मण होता तो ब्राह्मण जो आहे तो इथे त्या भक्ताला सांगतो.
मग भक्ताला तर काही विश्वासच बसत नाही, स्वामी कसे काय मरतील बरं. आणि म्हणून तो भक्त म्हणतो, हा भट्टो हे सत्य, हे खरं आहे का? ब्राह्मण म्हणतो ना सत्य, हो खरं आहे. पुन्हा भक्त म्हणतो सत्य खरंच का? ब्राह्मण म्हणतो हो सत्य आहे. तिसऱ्यांदा पुन्हा भक्त म्हणतात खरंच का, खरंच स्वामी गेलेले आहेत का निजधामाला, त्यांनी पुरं त्याग केलेला आहे का? तर तो ब्राह्मण शेवटी म्हणतो सत्य, हो खरंच त्यांना मृत्यू आलेला आहे. ऐसे त्रिशुद्धी पुसले तेही त्रिशुद्धी तैसेची म्हणते आणि दडे करी पडिले. असं तीन वेळा म्हटलं, त्या ब्राह्मणाने खोटं उत्तर दिलं. तीन वेळा भक्ताने विचारलं, तीन वेळा खोटं उत्तर दिलं की स्वामींना मृत्यू आलेला आहे. आणि असं म्हटल्या म्हटल्या तिसऱ्या वेळी ज्यावेळेस होकार भरतो तो ब्राह्मण, शब्दा सरिसी तो भक्त जो आहे तो जमिनीवर आडवा पडतो. देह विसर्जिले म्हणजे त्या भक्ताचा आत्मा शरीरातून बाहेर निघून जातो. तेने ब्राह्मणे म्हणितले आहा मी या ओखटे केले. तो ब्राह्मण म्हणायला लागला आहा मी ओखटे केलेलं आहे, मी फार मोठं पाप केलेलं आहे. म्हणून तो तैसाची ब्राह्मण भियाला, अरे ओखटे ओखटे झाले, आता काही करीन. तो ब्राह्मण खूप घाबरतो आणि म्हणतो आता माझ्याकडून फार मोठं महापाप झालेलं आहे, आता मी काय करू बरं. म्हणून गोसावी पाशी सांगाव्या गेला. आणि मग तो स्वामींपाशी सांगण्यासाठी गेला. मागील वृत्तांत अवघे गोसाविया पुढा सांगितले. सर्व वृत्तांत स्वामींपुढे सांगितला. त्या ब्राह्मणाने, लबाड ब्राह्मणाने स्वामींपुढे सर्व वृत्तांत सांगितला मागे घडलेला. यावर स्वामी म्हणतात आहा ओखटे केले हा भटो ऐसा सत्य ही अर्थू न बोलीजे मायसणे असत्य तुम्हा कैसे नी बोलवले. स्वामी म्हणतात भट्टो असं खरं जरी काही घडलेलं असेल तरी सांगू नये आणि तुमच्याकडून एवढं खोटं धडधडीत लबाड कसं बोलवल्या गेलं तुमच्याकडून. आणि आता कोणी मायेचा पोटी रिगाल, आता कोण्या मायेचा पोटी रिगाल तुम्ही, आता तुम्हाला कुठेही थारा भेटणार नाही. मग गोसावी ते आते पुसिले. मग स्वामी त्यांना विचारतात भटो तुम ते कुदळी पावडे असते. मग त्या ब्राह्मणाला स्वामी विचारतात भटो तुमच्याकडे कुदळी पावडा आहे का? तीही म्हणतले, तो म्हणतो ब्राह्मण म्हणतो जी जी. तर तीही म्हणतले जी जी. तो ब्राह्मण म्हणतो जी जी हो आहे माझ्याकडे. जा जाऊन घेऊन या, जा घेऊन या. स्वामी त्या ब्राह्मणाला म्हणतात तुमच्या घरचं कुदळी पावडं घेऊन या. तो ब्राह्मण जाऊन घेऊन येतो. गोसावी तेथे विजय केले, जिथे भक्ताचं शरीर पडलेलं होतं तिथं देव जातात. गोसावी त्या ते श्री करे स्पर्शिले मा गोसावी त्या ते श्री दोन देशी धरुणी आसन झाले. भक्ताला पोटशी धरतात स्वामी आणि तिथं आसनस्थ होतात. मग त्या ब्राह्मणाने काय केलं? खाच खणविली. त्या ब्राह्मणाकरवी स्वामींनी खाच खणवली म्हणजे खड्डा करायला लावला. आणि मग रिगवणी पाहिली. मग ते खाच म्हणजे खड्डा केलेला आहे तो भक्तासाठी व्यवस्थित आहे किंवा नाही, लहान पडतो का काय आहे, हे सर्व माहिती करून घेण्यासाठी स्वामी त्या खड्ड्यामध्ये उतरतात. आणि मग मानेकडे गोसावी धरले, पायाकडे तेही ब्राह्मणी धरिले. स्वामींनी त्या भक्ताला डोक्याकडून धरलं, ब्राह्मणाने पायाकडून धरलं. मा भक्ताचा निक्षेपू केला. स्वामींनी स्वतःच्या हाताने त्या भक्ताचा निक्षेप केलेला आहे. मग सर्वज्ञ म्हणितले बाई यासी तेथ घडीभरी असवेची ना, मग हे तेथोनी निघाले अंक. आणि मग स्वामी म्हणतात, बाई आम्हाला एक क्षणभरही तिथं थांबावं असं वाटलं नाही आणि म्हणून आम्ही तिथून निघून गेलो. तर अशा प्रकारे हे चरित्र इथे संपलेलं आहे. ज्याप्रमाणे या चरित्रामध्ये स्वामींनी त्या भक्ताची शुश्रूषा केलेली आहे, पुरलेलं आहे, असंच स्वामींनी दुसऱ्या एका भक्ताला पुरलेला आहे स्वतःच्या हाताने आणि त्या खड्ड्यामध्ये उतरून स्वतः पाहिलेलं आहे. जर तुम्हाला त्या भक्ताचं नाव आठवत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की तो भक्त कोण होता ज्या भक्ताला स्वामींनी स्वतःच्या हाताने पुरलेला आहे. तर आजचं हे चरित्राचं सत्र आपल्या इथे संपलेलं आहे. व्हिडिओ जर अजून लाईक केलेला नसेल तर लगेच व्हिडिओला लाईक करा. नवीन दर्शक कोणी आले असतील या चॅनलवर, त्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन अवश्य दाबा. आणि बेल बटन दाबल्यानंतर त्यामध्ये ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल आणि स्वामींचं चरित्र जे आहे ते सर्वप्रथम तुम्ही ऐकू शकाल. तर आजचं हे चरित्र आपल्या इथेच संपलेलं आहे. सर्वजण सुखी असतील, खुशाल असतील. या कोरोनाच्या वातावरणामध्ये फार गंभीर वातावरण निर्माण झालेलं आहे. दररोजच्या दररोज जे पेशंट आहेत ते खूप वाढत आहेत, तरी सर्वांनी सुरक्षित राहावं अशी सर्वांना विनंती करतो. सोबत सॅनिटायझर वापरा, तोंडाला मास्क लावत जा आणि जर अजूनही काही प्रिकॉशन पाळायचे जे सरकारने सांगितलेले आहेत तेही पाळा आणि त्यामुळे आपण सुरक्षित राहू. आणि ईश्वरचरणी हेच प्रार्थना आहे की लवकरात लवकर वॅक्सिन येईल आणि आपण सर्वजण एकदा पुनश्च पूर्ववत स्थान दर्शन असेल, मार्गमंडळीची भेटगाठ असेल, हे सर्व पूर्ववत करू शकू. तर आजचे सत्र आपले इथेच संपलेलं आहे. दंडवत प्रणाम. जय श्रीकृष्ण. दंडवत हो.